श्री नवनाथ महाराज की जय. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अध्याय 4चा मराठीत सविस्तर अर्थ पाहणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे सविस्तर अर्थसहित व्हिडिओ चॅनलवर दिले आहेत, तरी नक्की प्लेलिस्टमध्ये बघून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच इतरही ग्रंथाचे पारायण ओव्यासहित पारायण वाचन तसेच मराठी अर्थाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेले आहेत, तरी नक्की चॅनलला एकदा व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये विविध ग्रंथाचे पारायण तसेच मराठी अर्थासहित व्हिडिओ पाहून घ्या. या चौथ्या अध्यायात जालंधरनाथांचे महात्म्य जीवन वर्णन दिलेले आहे. या अध्यायाचा उद्देश काय आहे ते पाहूयात. अध्याय 4 मध्ये jalndharnath महाराजांचे जीवन, त्यांची तपश्चर्या, वैराग्य आणि गुरुभक्ती याचे वर्णन आहे. या अध्यायाचा मुख्य हेतू भक्तांना वैराग्याचा खरा अर्थ आणि गुरु शरणागतीचे महत्त्व समजावून सांगणे हा आहे. जालंधरनाथांची ओळख व नवनाथ परंपरेतील स्थान पाहूयात. jalndharnath महाराज हे नवनाथ संप्रदायातील महान सिद्धयोगी होते. त्यांनी गुरूंच्या आज्ञेचे पालन करून कठोर साधना केली. या अध्यायात सांगितलं आहे की गुरुच्या आज्ञेत राहून साधना केल्यास साधक निश्चित उन्नती होते. पुढे पाहूयात कठोर तपश्चर्या व संयम. jalndharnath महाराजांनी देह सुखाचा त्याग करून अत्यंत कठोर तप केले. त्यांनी उपवास, मौन, ध्यान आणि योग साधना याचा अवलंब केला. या अध्यायातून स्पष्ट होते की संयमाशिवाय साधना फलदायी होत नाही. वैराग्याचा खरा अर्थ पाहूयात. या अध्यायात वैराग्याचा खरा अर्थ समजावून सांगितला आहे. वैराग्य म्हणजे संसार सोडणे नव्हे, तर संसारात राहून आसक्ती न ठेवणे होय. jalndharnath महाराजांनी हेच आचरणात आणून दाखवले. पुढे पाहूयात भक्तांची परीक्षा व गुरुकृपा. jalndharnath महाराज भक्तांची परीक्षा घेत असत, परंतु ती परीक्षा भक्तांच्या भल्यासाठीच असे.
संकटाच्या वेळी जो भक्त गुरूंवर विश्वास ठेवतो त्याच्यावर गुरुकृपा होते. या अध्यायात गुरुकृपेचे सामर्थ्य अधोरेखित केले आहे. पुढे पाहूयात अहंकाराचा त्याग व नम्रता. या अध्यायात अहंकार हा आध्यात्मिक प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा असल्याचे सांगितले आहे. jalndharnath महाराजांनी नम्रता, साधेपणा आणि सेवाभाव याचा आदर्श ठेवला. जो अहंकार सोडतो, जो स्वतःमधील अहंकार नष्ट करतो, त्याच्याकडेच खरे ज्ञान येते, असा संदेश jalndharnath नाथांनी दिलेला आहे. पुढे पाहूयात या अध्यायातील मुख्य शिकवण काय मिळते. गुरुची आज्ञा पाळणे अत्यंत आवश्यक आहे. कठोर तपश्चर्या व संयम महत्त्वाचा आहे. वैराग्य म्हणजे आसक्तीचा त्याग करणे. अहंकार साधनेत अडथळा ठरतो, त्यामुळे अहंकार नष्ट करावा. गुरुकृपा हीच खऱ्या उन्नतीची गुरुकिल्ली आहे. भक्तिसार, भक्ती आणि संयम यांच्या साह्याने जीवन पवित्र होते. आध्यात्मिक प्रवास निश्चित यशस्वी होतो. प्रिय भक्तो, आज आपण श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या अध्याय 4चा सविस्तर अर्थ ऐकला. या अध्यायातून आपण jalndharnath महाराजांचे महात्म्य, त्यांची कठोर तपश्चर्या, वैराग्य आणि गुरुभक्ती याचे गूढ समजावून घेतले. हा अध्याय आपल्याला शिकवतो की वैराग्य म्हणजे संसार सोडणे नव्हे, तर आसक्ती सोडणे. नम्रता, संयम आणि गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवला तर आध्यात्मिक मार्ग सुकर होतो. jalndharnath महाराजांचा संपूर्ण जीवन प्रवास हाच संदेश देतो. आपण आज ऐकलेले हे ज्ञान आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करूया. अहंकार, लोभ आणि मोह याचा त्याग करून गुरु आणि नवनाथांचे स्मरण करत जीवन अधिक पवित्र बनवूया. जर हा अध्याय तुमच्या मनाला शांती देणारा वाटला असेल तर हा व्हिडिओ इतर नवनाथ भक्तांपर्यंतही नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढील अध्यायासाठी नक्कीच तुम्ही आमच्यासोबत राहाल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
नवनाथ योगींच्या चरणी शरण जाऊन त्यांच्या कृपेची प्रार्थना करत आपण येथे थांबूयात. जय श्री नवनाथ महाराज की जय. धन्यवाद. काही चुकलं असेल क्षमा असावी.